श्री गणेशाय नमः. अथ श्री मदनमोहनाष्टकम. जय शंख गदाधर नीलकलेवर पीतपटांबर देहि पदम्। जय चन्दनचर्चित कुण्डलमण्डित कौस्तुभशोभित देहि पदम्। श्री गणेशाला वंदन करून आजपासून सुरू करीत आहे श्री मदन मोहना अष्टक. हे शंख आणि गदा धारण करणाऱ्या, नील शरीराच्या म्हणजे निळ्या रंगाचे शरीर असलेल्या आणि पिवळे वस्त्र नेसलेल्या भगवंता, तुझा जय जयकार असो. आम्हाला तुझ्या पायापाशी स्थान दे. चंदनाची उटी लावलेल्या, कुंडलांनी शोभिवंत झालेल्या आणि कौस्तुभ मण्याने शोभा पावणाऱ्या अशा तुझा जय जयकार असो. तुझ्या पायी आम्हाला स्थान दे.